मग तू खरंच प्रामाणिकपणे करशील का?
होय.
ओके.
डोळ्यात बांधते, राहू दे.
नाही नाही, राहू दे, राहू दे.
नाही नाही.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांच्या एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचं वातावरण खूप छान झालंय. आत्ता पाऊस येऊन गेला आहे सकाळी आणि आत्ता पण थोडासा म्हणजे एकदम एक थेंब थेंब पडत आहे. आणि त्याचबरोबर इथं कोंबड्या, पक्षी नाही आहेत जास्त, पण कोंबड्या आहेत, त्यामुळे ना खूप छान वाटतंय. आणि रुक्मिण, पप्पांनी दालचा राईस आणलाय, चल लवकर, गरम गरम आहे तोपर्यंत खायचं आहे.
2 मिनिटं.
हा गरम पुन्हा थंड झाल्यानंतर काय, पहिले ती नको करू, ही चल, ही खाऊया, चल पहिले.
किती आणलं दाखव.
हा आपण तिघ आहेत म्हणजे तीच आणणार की
तीन आणलं मम्मी.
त्या दोघी ते ठेवायचं ना.
नाही, आपलं तिघांना एक एक आणलंय.
शहाणे, त्यांना कोण द्यायचं रे? भात अजून करावं काय घरात?
घरी करता येते काय?
अरे भात हाय आपला.
मग करते काय?
हा ही खावा हाय, पण ह्याच्यात सांगते ना.
हा कर की मग, कर की.
भात.
दालचा राईस काय असतोय मग पण?
अरे डाळ आहे ना, आपण ती करतोय ती ती असती, ह्याला पण ही लय काय काय टाकते ती ना, आपल्याकडे एवढं कुठं नाही.
हा हा
टमाटा हाय, कोथिंबीर हाय.
हो दे तुझा बा.
हा नाश्त्याला आहे दालचा दालचा राईस.
राईस. भाग्यश्री आली.
भात आणलंय काय? कुठून,
साहेब.
कोणाकडून आणलं?
भाभी.
काय म्हणले बाबीला?
भाभीला म्हणलं भावा आहे ना, भावाला पाहिजे. मग भाभी म्हणल्या की शिल्लक असल्या ना ते की.
होय, त्याने मला भात दिला. अरे वा वा,
पाया पडलं म्हणून म्हणते सौभाग्यवती भव. आम्हाला म्हणतोय रडकी राहा.
रडकी
हा. सदा रडकी राहा.
झोपले ना मग.
हो तिकडं. मला काय तू माझ्या
मम्मी जायचं.
हा, पड पड पड. हा, सदा सौभाग्यवती भव. नाही रडकी राहा.
सदा
हा, माझी मानच वागली नाही.
सदा धडकीदा, सदा धडकीदा, सदा धडकीदा.
मला पण माझ्यावर जाऊन बसील. काय आलं? मी पण आली असते त्याच्यावर, पण माझं वजन जास्त आहे.
का
मोडतयच.
तिचं बांगडी वाटत
पिचकली माझी बांगडी, तुला काय करायचंय ग?
माझ्या हाताला लागली. अगं ते मोडून टाक.
लागू दे, मरू दे बांगडी, मरू दे, मरू दे बांगडी.
पिचकता पिचकला असला ते भाव पिचकवतो.
भाऊ पिचकतो. आ, भाऊ पिचक म्हटलं मग पिचक कसा
डोकर
थोड्या वेळच्या थांब, पिचकतो.
पिचकतो? हेच नाही इकडं. हा,
कित इकडं मग, हा तिकडून इकडे, तिकडच फक्त. हा
ए भाव नाही काय.
हेच नाही, इकडं जायचं नाही.
हा
ए भाव किती थोड्याने मग मी वय
अगं हो म्हणलं, पट्टी नाही बांधत डोळ्यावर.
मग तू खरंच प्रामाणिकपणे करशील का?
होय.
ओके.
नाही, डोळ्यात बांधते राहू.
नाही नाही, राहू दे राहू दे.
नाही नाही.
अगं राहू दे राहू दे.
नाही नाही, तुमचं
अगं राहू दे राहू दे. अगं राहू दे राहू दे.
नाही म्हणलं ना.
अगं राहू दे ग.
मला बांधा, मला बांधा.
नाही नाही, आता
फिरव बा, पहिल्यांदा फिरव तिला.
पकड घेते गे.
पगडे पगडे.
हे फिरवा गोल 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 गोल, त्या दिशा समजली नाही पाहिजे.
हा, नाही धरत.
हे रुक्मे फिर ग त्यासोबत. हा सोड बा, आता सोड जा. हा
पकड केलं सांगा बरं. होय.
रुक्माई बाळा तिकडे नाही जायचं.
कट्ट्या आहे, कट्ट्या आहे, कट्ट्या आहे.
हे ते लागते रुक्मे समोर कट्टाय.
कट्ट्यावर नाही म्हणलं बाय मी.
मग लय आहे.
मला लागल.
ए, टेम्पो टेम्पो घातले, टेम्पो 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 तिथे स्टॉप. हे बघ, तिला दिसतंय नाही जायला.
नाही.
हा मला पण तसं वाटतं.
नाही, तुझ्या आवाजावर मी जाते, मला काय.
बाया तू शांत बसून ही कर बा.
इथं का हे किती?
दोन के.
बरोबर सांगितलं, दोनच होतं भाऊ.
मला माहिती.
बांधलं.
बघताय ना बाबा, बघताय तू. नाही, तू बघितलंय, मी डबल बांधलं. बघ. ना कर. आता उडी तर मार की.
किती वार वाटतंय ना बाया.
नाही, मी अजून बाहेर निघायचं दिसल या.
शिवली.
बाया ताई तिकड साईडला नाहीये, तिकडे जाऊ नको, देशीच बाहेर चालली. हा ताई तुझ्या तिकडे बघ पलीकडे साईडला. हा तिकडे जा जा जा, सरळ जा सरळ जा. इकडे इकडे माझ्याकडे माझ्याकडे ये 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 माझ्याकडे माझ्याकडे माझ्याकडे. तुझ्या बांगड्यांकडे लक्ष दे, बांगड्यांकडे. त्या बांगड्यांकडे लक्ष द्यायचं बाया, मग दिसायची पण काही गरज नाही. हे बा तिकडे नको जाऊ, इकडे या. तेवढंच आता दोघी पण तेवढंच पाहायचं.
हे रुक्मी, तो आउट झाला लगेच.
Double double double.
Double ना मग मी आता आहे ना.
नाही काय.
ए बा, आता हा तू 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 शिवले का? तू जिंकली की बा.
डबल डबल मला नाही. ताई, शिवून घे, शिवून घे, शिवून घे.
ए नाही. खरोखर. ए शिवले शिवले, आउट झालं तू. शिवले मी.
ए भाऊ, आता तू मी. ए भाऊ, आता.
ओके, असेल ना वडनील नाही, सॉरी, आणि ड्रेस.
नाही नाही नाही, केस.
ए जा थांबा, स्टॉप. ए भाऊ, ए ताई, मला ही लागले, ताई, मला ही लागले.
काय?
वॉशरूमला जायचं.
थांब एक मिनिट, थांब, हा.
भाऊ, ती जिथं उड्या माहिती ना तिथं उड्या मार.
हा, शिवले आता पूर्ण. वय जिंकला, वय जिंकला.
नाच.
काय मेरे को आता
दोघांना. सा
रे ग म
म
प
प ध
ध नि सा.
जा तिकडं. बरी आहे.
सा.
सा.
सा नि the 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 न न न सा धा धा धन धन था असं करायचं असतंय. ही सारे गम आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नसाल तर सबस्क्राईब करा. रात्रीच्या 1:30 वाजले आहेत, रात्रीच्या 1:30 वाजलेत आणि आत्ताच मी एक व्हिडिओ अपलोड केला. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.